पण दिला त्यानंतर मात्र ज्या अर्थानं ती चूक झाली असली तरी झाले तेही एका अर्थानं बरं आहे. त्या निमित्तानं बिरूड बाहेर पडला. आंब्याच्या झाडाला जर बिरूड लागला तर तो बिरूड आतून पोखरत राहतो, त्याचा भुसा पडत असतो, पण नेमका भिरूड कोण आहे आणि कुठं आहे ते कळत. तो भिरूड आपल्याला कळला. आणि मग मला सकाळी फोन आला, अहो काले साहेब म्हणले त्यांनी पत्र कुठले कुठले नाचवायला लागलेत, म्हणले तडवळ सराचं पत्र इकडून तिकडून सुमित्राचं हे अमुक तमुक काढायला लागलेले आहेत. मी त्याला सांगितलं ते देण्यासाठी बाहेरचा माणूस लागत नाही, इथलीच माणसं असतात आणि ती माणसं ही ती माहिती पुरवत असतात. परंतु निश्चितपणे मी सांगतो की आमच्या रणजित भोसलेंनी सुद्धा सांगितलं की पतसंस्थेच्या ठेवी स्वीकारणं, पतसंस्थेची कर्ज देणं आणि त्याच्या वसुली करणं हा पतसंस्थेच्या नियमाचा भाग आहे. सहकारी संस्था चालवणं, सहकारी संस्थेचा विकास करणं आणि त्याचा भरभराट आणणं किंवा त्याच्या आर्थिक अडचणी येणं हा त्या संस्था चालकांचा तो अनुभव असतो. पण ज्यांना साधी पिठाची चक्की चालवता आली नाही, ज्यांची पिठाची चक्की नाही, त्यांनी मोहिते पाटलावर दोषारोप करण्यासाठी या सहकारी संस्थेचा आधार घेऊन नगरपालिकेचं राजकारण करावं एवढे आम्ही दूधखुळे नाही. पण ज्यांनी हे राजकारण सांगितलं त्यांना मी हा प्रश्न विचारतो, आमच्या अस्तनीतल्या सापांना आम्ही प्रश्न विचारतो की तुम्ही नावं तर काढली, तुम्ही यांचं नाव तर घेतलं, पण तुमच्या पतसंस्थेचं काय? तुमचं ऑडिट कुणी विचारायचं? अकलाई पतसंस्थेचं काय झालं? गणेश पतसंस्थेचं काय झालं? याची ऑडिट काढायचं कुणी, विचारायचं कुणी? व्यंकटराव माने पाटील पतसंस्थेचं झालं काय? आणि जी माणसं तुम्ही आम्ही बघितली नाहीत, फार सुशिक्षित बाई आहे म्हणे उभा राहिली आणि सुशिक्षित नगराध्यक्ष बनल्यानंतर फार विकास होईल. अरे मी पण वकील आहे, पण मी वकील असलो तरी मला ह्यातलं काय कळत नाही. याचा प्रस्ताव कसा द्यावा, यासाठी निधी कसा आणावा. लय आमचं झालं काम तर पोलीस स्टेशनला अर्ज लिहून दे, कोर्टामध्ये कुठं तर युक्तिवाद कर, एवढं असतं. निधी आणण्यासाठी राजकारणामध्ये माहेर असावं लागतं, पॉवर असावी लागते, शक्ती असावी लागते आणि शक्ती जनतेच्या संघटितपणातून निर्माण होते, विश्वासातून निर्माण होते. मोहिते पाटलांच्या आजच्या या बॉडीकार्ड जी नगरपालिका पूर्वी नव्हती, पूर्वी ग्रामपंचायत होती आणि हा ग्रामपंचायतीचा विस्तार एवढा झाला की बाहेरून माणसं आली आणि बघता बघता माळीनगरला गाव टेकायला लागलं, बघता बघता तिकडे तेलगिरम्याला टेकायला लागलं आणि बघता बघता हे गाव नवचावरीला जाऊन टेकलं, इकडं यशवंतनगर पर्यंत टेकलं, इकडं देशमुख मळा टेकलं, इकडं महादेव मळा आणि इकडं बाराबाई गट याला टेकलं. अरे किती विस्तार! आणि त्या लोकांना पाणी पाहिजे, अन्न पाहिजे, सुरक्षा पाहिजे, यांना शाळा पाहिजे, एवढं सगळं पुरवायचं आहे. थोडासा कुठं कमतरता झाली तर त्याचा भाऊ करायचा. अरे साधी अक्कल पाहिजे तुम्हाला. ग्रामपंचायत होती आणि 4 वर्ष 2021 साली आंदोलन केलं, त्यानंतर 2025 आता लागलेला आहे, आता निवडणूक लागलेली आहे आणि ग्रामपंचायतच्या काळामध्ये बांधलेल्या गटारीचं उदाहरण तुम्ही जर सांगायला लागला आणि गटारी तुंबतात, गटारी काढत नाहीत, सरकार कोणाचं होतं आणि प्रशासक कोणाचा होता? जर सरकार भाजपचं होतं आणि प्रशासक त्या सरकारचा होता, नियंत्रण करायचं काम कोणाचं होतं? तुमचं. आणि दोष देताय आमच्यावर, मोहिते पाटलावर. ज्या दिवशी लोकल बॉडी अस्तित्वात येईल, ज्या दिवशी आपली सत्ता या नगरपालिकेवर येईल, त्या दिवशी मोहिते पाटील सुधारणा केल्याशिवाय राहणार नाही. ज्या पाण्याचा सांगतायत पाणी टंचाई आहे, पाणी टंचाई आहे, बाबांनी सुद्धा सांगितलं आणि वाड्यामध्ये सांगितलं की फक्त 20 दिवसाच्या पाणी साठपाची व्यवस्था असलेला या तलाव विजोरीचा, त्या विजोरीचे तळ्याला 70 मैलाच्या ह्याच्यातून पाणी कायमची पाईपलाईन आणून ते तळ एवढं मोठं केलंय की आता 60 दिवस 70 दिवस यातलं पाणी हलणार नाही, इतकं मोठं तळ केलंय, 3 पट तळ वाढवलेलं आहे. 135 लिटर प्याचं स्वच्छ पाणी अकलूजकरांना मिळणार आहे. आणि यासाठी जो निधी आणलेला आहे, आदरणीय रणजितदादा ज्यांच्या खांद्याला खांदा आम्ही लावून लढलो, त्या रणजितदादाने 500 कोटी रुपये आणलेले आहेत. आणि जिथं पैसा आहे तिथं भाजप आले हडबडून गडबडून जागे होते. मग हजार किती का पैसा जायना, एका एका उमेदवारानं 10-10, 15-15 लाखाची तयारी केली, ताई 15-15 लाखाची तयारी केली, वाटायचं म्हणले मतं विकत घेऊ, पण ही सत्ता आपण गाजवू. आणि सत्ता ताब्यात आली की 500 कोटीच्या ह्याच्यावर नागोबाची कुंडली मारून बसायचं आणि खा खा खायचं, असा याचा विचार आहे. अरे तुझं गाव कुठलं? ते म्हणतोय तुमच्यासाठी मी शिव्या खातो. अरे तुझं गाव कुठलं? बीडमध्ये कुठलं गाव आहे तेही माहित नाही मला. त्या गावाचा तालुका कुठला तुम्हालाही सांगता येणार नाही. पण ज्या गावाने तुला जन्म दिला, ज्या तालुक्याने तुला जन्म वाढवलं, त्या गावाचा तालुक्याचा एकदा फोटो टाक बरं, बघू दे विकास झालाय का. मला अशी एक नगरपालिका दाखवा असं तुम्ही माढ्याला जावा, करमाळ्याला जावा, तुम्ही साधा आता पंढरपूरला सुद्धा काल बघितलं, सांगोल्याला जावा, तुम्हाला खड्डे आणि खुड्डे दिसतील, पण छोटी ग्रामपंचायत असून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला फक्त विकास आणि विकास दिसतो. आता बसलोय ना आपण, काय खडकावर बसलोय का? सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे. मी इथे इथल्या देवीला येतो ना, त्याला आपल्या इथं निवड ठेवायला येतात. अकलाची जत्रा असली की आपण या देवीला सुद्धा ठेवतो. तर त्यावेळेस सगळे इथं सगळे दगडानी खडक असायचे. आज हा इलाका सुद्धा चांगला झाला आणि व्हायच्यापेक्षाही तो चांगला होईल. भूमिगत गटार आपल्याकडे होणार आहेत आणि एकदा भूमिगत गटार झाले की मग डास चावायची भानगड नाही. पाणी भरपूर यायला लागलं मग कुठं जायची गरज नाही. आणि सुलभ शौचालयाचं शिवेज त्या गटारीला जोडलं, भूमिगत गटारीला, की त्याचा सेप्टिक टँक सुद्धा तुम्हाला बांधायची गरज नाही. ती सुद्धा तुमची आवश्यकता निघून जाणार आहे. विकास होत असतो. लहानपणी पोराला जन्मल्यापासून त्याला केजी मध्ये घालावं लागतंय. पुन्हा छोटा गट आहे, मोठा गट आहे, मोठा गट झाला की शाळा आहे, शाळा झाले की कॉलेज आहे. आणि तो तुझ्याकडं काय रे बाबा, ठीक आहे तुझं आम्ही ऐकू, आमच्या पोराला पहिलीला शाळेला घालवायचं आहे, कुठं घालवायचं? आमच्या पोराला पाचवीला ऍडमिशनला घालायचं आहे, कुठं घालायचं? त्यासाठी व्यवस्था लागते. आणि व्यवस्था मोहिते पाटलांनी 70 वर्षाच्या अगोदर करून ठेवलेली आहे. आणि म्हणून अशा फसव्या माणसांच्या नादाला लागण्याची गरज नाही. फसवी माणसं, बाहेरची माणसं काही येतील, धिंगाणा करतील, त्यांचं खरं नाही, त्यांचं रूप वेगळं आहे. पण इथं बाबा मी तुम्हाला सांगू इच्छितो की अंतर्गत पातळीवर हिंदुत्वाचा फार आतमध्ये फार असं पोखरून पोखरून काढलेलं आहे. आणि मग आपल्याला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे अशा पद्धतीच्या घोषणा करायच्या, आतनं सनातनची माणसं फिरवायची, इथं काय काय शिबिरे घ्यायची आणि अशा पद्धतीचा खेळ या भागामध्ये चालला. आणि प्रत्यक्षामध्ये काय म्हणतात ते, राष्ट्रप्रथम, पक्ष द्वितीय आणि नंतर मी, आम्ही एवढे त्यागी आहोत. त्याग कसला त्याग तुमचा, कसला त्याग? किरीट सोमय्यापासून तो त्याग बघितला, ते तुमच्या जयकुमार गोरेपर्यंत त्याग बघितला. दुसऱ्याच्या जमिनी हडप करायच्या, बाईच्या छेडछाड करायच्या, वाईट वाईट फोटो तिला पाठवायचं आणि त्या बाईनं काहीतरी तक्रार केल्यावर तिला जेलमध्ये घालायचं. हा तुमचा त्याग आणि तुमची संस्कृती. मी त्या कुरेशी समाज, तो मुस्लिम समाज हा गोमांस भक्षक आहे, गायी कापतो म्हणून वरडायचं.
आणि प्रत्यक्षामध्ये आता तर तुम्हाला सांगतो, मधल्या काळामध्ये कुरेशी समाजानं बहिष्कार टाकला, पण आता काल परवा सुद्धा कोणी जर बातमी बघितली असेल तर दिल्लीच्या तिथं भाजपच्या अध्यक्षाच्याकडं असं गोडाऊन सापडलं, 200 टन गोमासाच्या अशा बॅग सापडल्या आणि 2000 गायींची कातडी असलेल्या ट्रक सापडल्या. प्रियांका शर्मा नावाची बाई सापडली, जिनं तस्करी करून आतमध्ये दारुगोळा आणि ते बॉम्बस्फोट जो झाला दिल्लीमधला त्याच्यामध्ये तिनं ते पुरवलं. तुम्ही ही संस्कृती आम्हाला सांगताय. आणि हे सगळं उघड झाल्यानंतर फक्त निवडणूक आली की आशिष शेलार म्हणतो, मैं आज से आशिष कुरेशी हूं. अरे वा रे वा, इकडं वेळापूरमध्ये साप म्हणायचं, लोकसंख्येचा विस्फोट होतोय म्हणायचं, तुम्ही मुसलमानाच्या दाढ्या कुरवळताय म्हणायचं आणि त्याच्या आधारावर हिंदूंना एकत्रित करायचं, दलितामध्ये उच्चवर्णीयामध्ये भांडणं लावायची, ओबीसी मध्ये मराठ्यामध्ये भांडणं लावायची, कधी आरक्षणावरनं लावायची, कशावरनं लावायची. आणि तुम्ही बघत असाल तर सातत्याने या भाजपच्या लोकांनी तुम्हाला ना आम्हाला बिमट्या म्हणून शिव्या दिल्या. कमी मार्क असताना ही माणसं पुढे जातात आरक्षणावरनं असं हिनवलं. आणि ही माणसं जातीत जात ठेवत नाहीत, धर्मात धर्मात माणसं ठेवत नाहीत, शांतता भंग करून ठेवतील ही माणसं. आणि या माणसाच्या जर नादाला लागलो तर शांत आणि सुसज्ज असलेलं इतकं शांत आणि नागरी जीवन आपण जे जगतोय ते जीवन डिस्टर्ब होईल, हे जीवन उद्ध्वस्त होईल. म्हणून या विषयाला थारा देऊ नका, हे सांगण्यासाठी ही निवडणूक आहे. सत्ता मोहिते पाटील कशी येणार, कशी आणणार? अहो नाळ तिथं जोडलेलं आहे. ही माणसं काही विकत आणलेली माणसं नाही. आज वाट बघत बसलेत, बा बा कधी येणार शीतलताई, कधी येणार बाबा कधी येणार. हा, ही माणसं जोडलेली माणसं आहेत, ही माणसं विकत आणलेली माणसं नाहीत. यांना पैसा मोजावा लागत नाही. आणि हे सांगतात ना, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले ना, मिळाले मिळाले, अर्ध तिकीट मिळालं ना, मिळालं, होय. मग अकलूज नगरपालिकेत तुला विरोधात मतदान केल्यावर लाडकी बहीण बंद होणार आहे काय? आणि अर्ध तिकीट बंद होणार आहे काय? अरे जग्याच होईल ते बाग्याच होईल. नाही मिळालं महाराष्ट्रातल्या बायानं तर आम्हाला बी नाही मिळणार, माझ्या बी बायकोला नाही मिळणार, आहे त्याच्यापाशी काय? असं काय होत नसतंय आपल्याकडं. ते उगं सांगायचं, त्या त्याच पैशात सांगायचं, मग त्याच पैशावर खासदार केलं तिकीट मागा, पैसे मतदान मागायचं. हा, पुन्हा आमदारकी आली त्याच्यावरच मतदान मागायचं, पुन्हा आता नगरपालिका आली त्याच्यावरच मतदान मागायचं. अरे कशा कशावर मागणार आहे मतदान? आणि कोणी काय धंदे केले आम्हाला माहित आहे. तू कुणाचा होता हो गांजाचा व्यापार? इथंच वड्याच्या कडेला होता.
कशाला उगं नावं घ्यायला लावताय मला? उगं वाईट काळामध्ये चांगल्या ह्याच्यामध्ये नको आम्हाला ती नावं घ्यायला लावा. तर मी एवढंच सांगणार आहे की सोंगा मात्र असे आहेत. आणि मग विमानानं आम्ही प्रवास केला बायांना घेऊन. अरे बाबा, तुझा उद्योग काय, कुठला कारखाना आहे, तू काय अंबानीच्या घरात जन्माला आलाय काय? हा, अरे मला रिक्षाने याचं म्हणलं तरी 10 वेळा माझ्या अंगावर काटा येतोय. ताई खरं सांगतो, जायचं 15 आणि याचं 15, 30 रुपये जाते तर म्हणून माझा जीव तळमळतोय. आणि हे माणूस हजार हजार बायाला घेऊन जाते. कुठं गेलं तर म्हणले ह्याला गेले, म्हणले बालाजीला. लका विमानाचं तिकीट आम्ही खाल्लं विमान बघितलं, आज माझं 65 वय आहे. विमान दिसलं तरी बाबा आम्ही असं खाल्लं पळत पळत घरात न्यायचो. हेलिकॉप्टर आलं तर अजून बी हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर म्हणून आम्ही बघतोय. हा, आणि तू लगा हजार हजार बायाला विमानाने नेतोय, कुणी विचारा जर RTIचा कायदा तुम्हाला नाही, तुम्हाला माहितीचा अधिकार नाही, तुम्हाला सगळं आहे का? वॉशिंग मशीन आहे का? उघड टिळा लावलं की हिंदुत्ववादी होतंय का? अरे कुठं आहे तुमचं काय इन्कम आहे? कुठं नोकरी आहे तुमची? कुठून बांधले बंगले? काय व्यवसाय आहे तुमचा? सांगा ना त्याची उत्तरं सांगा ना. तुम्हाला अविनाश काल्याचं घर दिसतं, एवढ्या एवढ्या इटाचं एक सिंगल इटाचं इट आहे, ते माझ्या मित्रांनी सिमेंट कॉन्क्रीट सिमेंटाचे पोती मला मित्रांनी देऊन देऊन ते बांधलं. 25 वर्ष 30 वर्ष मी वकील आहे, शेती आहे माझ्याकडे 7-8-10 एकर, तरी मला घर बांधणं व्हायना आणि तुम्ही बंगले बांधताय, तुम्ही हजार हजार बायांना हे करताय. आणि तिकीट इथं मग माझे उमेदवार निवडून आला पाहिजे, माझा उमेदवार निवडून आला पाहिजे. अरे येईल कशी येईल काय? आम्ही जागरूक आहे ना, आम्ही जागरूक आहोत. आम्ही अशा भ्रष्ट माणसांना, आम्ही अशा आगी लावणाऱ्या माणसाला निवडून देणार नाही. आमचा उमेदवार त्या भागातले ठरलेले आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, यांच्या सोंगावर जाऊ नका, एवढंच सांगण्यासाठी ही निवडणूक आहे. आपण आपले बांधिलकी ठेवावी, जास्त आता बोलणार नाही. आस्थानेतले साप आता ठेचायची वेळ आलेली आहे आणि त्यांना आता जर उत्तर द्यायचं असेल तर उद्याची 2 तारखेची निवडणूक फार महत्त्वाची आहे. उगं गोंधळ करू नका, 4-4 उमेदवाराला मत द्यायचं आहे का असं अजिबात नाही. तुमच्या वाट्याला 2च नगरसेवकाचं मतदान आहे आणि एक नगराध्यक्षाचं आहे. तुमच्या वाट्याला फक्त 3 ठिकाणी तुतारीचं बटन दाबायचं आहे. ज्या बी वॉर्डातले जिथं असतील त्यांनी 3च ठिकाणी मतदान ते बटन दाबायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा आणि आपल्या उमेदवाराला निवडून द्या. तुम्ही आम्ही घरातली माणसं आहोत, त्याच्याबद्दल जास्त न सांगता मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद काले साहेब. यानंतरची विनंती करतो मी मच्छिंद्र गुरड सर यांना.
या ठिकाणी उपस्थित अकलूजमधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही या ठिकाणी अकलूजमध्ये तुमचा जन्म झाला आहे. अकलूजमध्ये मला तुम्हाला मित्रांनो एवढंच सांगायचं आहे की तुमचा जन्म अकलूजमध्ये झालाय, तुम्ही खूप नशीबवान आहे. मला फक्त एवढंच सांगा की कोणती ग्रामपंचायत अशी आहे की त्या ग्रामपंचायतीमध्ये शाळा आहे, कॉलेज आहे, मेडिकल आहे, डॉक्टर आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, असं कुठली तरी ग्रामपंचायत होती का? आत्ता नगरपंचायत झाली, नगरपालिका झाली, हा भाग नंतरचा आहे. मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी जमलेल्या सर्वांना, युवकांना तर मला जाणून बुजवून एवढं सांगायचं आहे की धैर्यशील भैयाने आणि मोहिते पाटील कुटुंबाने ह्या लोकांना मित्रांनो सोलापूर लोकसभेमध्ये आणि माढा लोकसभेमध्ये ज्या वेळेस मित्रांनो यांना हकलून दिलं होतं, अक्षरशः तिथून हकलून दिल्यानंतर मित्रांनो ही टोळी परत ना पुन्हा कुठं आली असेल तर ही टोळी मित्रांनो पुन्हा माळशिरस तालुक्यामध्ये आली. आणि माळशिरस तालुक्यामध्ये आल्यानंतर मित्रांनो इथं सुद्धा उत्तमराव जानकर साहेबांनी आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या साथीनं मित्रांनो ह्या टोळीला पुन्हा दुसऱ्यांदा हलवून लावलं होतं. आणि आता ही टोळी तिसऱ्यांदा कुठं आलेली आहे? कुठं आली आता ही? मित्रांनो अकलूजमध्ये आले. मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की ही टोळी आता पुन्हा अकलूजमध्ये आलेली आहे आणि अकलूजमधून आलेली टोळी ताणून लावायची आणि पळवून लावायचं काम कोणाचं आहे तर हे तुमचं आणि माझं काम आहे. आणि ही टोळी तुम्ही पळवून लावणार का नाही मला तुम्ही एवढं सांगा. आवाज एवढा कमी असल्यावर कशी पळून जायची ही टोळी? मित्रांनो आपल्याला अकलूजमधून काढायचे. ह्यांना सत्ता कशासाठी पाहिजे? तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, ह्यांना सत्ता याच्यासाठी पाहिजे की अकलूजच्या प्रत्येक चौका चौकामध्ये यांचा गुंड राहणार. ह्या टोळीला मित्रांनो सत्ता एवढ्यासाठी पाहिजे की मित्रांनो आपली मुलगी, आपली बहीण, आपली आई रस्त्यावरून जात असताना मित्रांनो तिला टॉन्ट ह्या लोकांना मारायसाठी ह्यांना सत्ता पाहिजे. ह्यांना सत्ता कशासाठी पाहिजे तर अकलूजच्या प्रत्येक चौकामध्ये मित्रांनो गांजाचं दुकान असेल, दारूची टपरी असेल आणि मित्रांनो ह्या सर्व गोष्टी करून मित्रांनो या अकलूजचं यांना बिहार करायचंय, म्हणून मित्रांनो यांना सत्ता पाहिजे. आज मित्रांनो परवा चेअरमन साहेबांनी सांगितलं होतं वेळापूरमध्ये गांजाचा ट्रक पकडला होता. तरुणांना माहित आहे? ऐकलंय तुम्ही? सगळ्यांनी ऐकलंय. मित्रांनो गांजाचा ट्रक पकडला होता, तो गांजा कुठे येत होता तर अकलूजमध्ये येत होता. एवढं लक्षात घ्या, तो जर पकडलेला गांजा रिटर्न गेला असता तर तो गांजा अकलूजमध्ये आला असता का? परंतु तो गांजाचा ट्रक सोडायला कोणी लावला असेल तर मित्रांनो ह्या टोळीने सोडायला लावला आणि तो गांजाचा आलेला ट्रक मित्रांनो प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक प्रभागातल्या घरांमध्ये गेलाय. गेला असेल का नाही मला सांगा तुम्ही.
आज मित्रांनो जर ही गांजाची अवस्था असेल, आज जर ही दारूची अवस्था असेल, एवढं मित्रांनो मोहिते पाटलांचं कटाक्षानं लक्ष असताना तुमच्यावरती, मोहिते पाटील कुटुंब तुमच्यावरती जीवापाड प्रेम करत असताना सुद्धा मित्रांनो ही जर आज एवढी दादागिरी करत असतील तर उद्या काय करतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. मला तुम्हाला फक्त एका थोडक्यात सांगायचंय की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे लंडनला गेले होते, लंडनला शिकागो परिषदेसाठी गेले होते. परिषदेसाठी गेल्यानंतर मित्रांनो त्यांच्याबरोबर तिघजण होते, तिघजण 3 रूम मध्ये होते. संध्याकाळी 8 वाजता जेवण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचा मित्र होता, तो 8 ते 9 वाजता जेवण करून तो दिवा बंद करून एका रूम मध्ये झोपला, एका खोलीमध्ये झोपला. त्याच्यानंतर मित्रांनो थोड्या काही एक तासाभरानंतर पंडित जवाहरलाल नेहरू जेवण केलं आणि त्यांचं काम झाल्यानंतर त्यांनी सुद्धा त्यांच्या खोलीमधील दिवा बंद केला आणि झोपले. मित्रांनो तुम्हाला मला एवढं सांगायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रात्रीच्या 2 वाजेपर्यंत जागे होते आणि मित्रांनो बाहेर त्या रेक्टरनं, बाहेर त्या वॉचमननं बघितलं तर त्या खोलीमध्ये लाईट चालू होती. तो वॉचमन उठून गेला, बघतोय तर डॉक्टर बाबासाहेब हे शांत वातावरणामध्ये मित्रांनो अभ्यास करत बसले होते. डॉक्टर बाबासाहेबांना पाठीमागं तो आलेला वॉचमन माहित नव्हता, यानं काठी वाजवली आणि काठी वाजवल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलं. बघितल्यानंतर त्या वॉचमननं विचारलं की तुम्ही एवढ्या वेळ जागा काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस दिलेलं उदाहरण होतं, त्यावेळेस सांगितलेलं वाक्य होतं की मी झोपलो का झोपलो नाही, डॉक्टर पंडित जवाहरलाल नेहरू झोपले त्यांचा समाज जागा आहे, माझा मित्र झोपला त्यांचा समाज जागा आहे, परंतु मी जर झोपलो तर माझा समाज झोपलेला आहे, तर झोपलेला समाज मला जागा करायचा आहे, म्हणून मी जागा आहे. आणि या महामानवाच्या विचाराची माणसं आपण आहोत आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो त्या विचारावर चालणारे आपण लोक आहेत. तुम्ही या अकलूजमध्ये जर ही टोळी आली तर त्यांच्या कंबरड्यामध्ये लाथ घालून त्यांना इथून हाकलून द्या, एवढंच मी तुम्हाला बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोरड सर. नक्कीच अकलूजची जनता त्यांना बीडला रिटर्न पाठवलंच. यानंतर जे आपण सर्व आतुरतेने वाट बघतो युवा नेते सन्माननीय शिवतेजसिंहजी मोहिते पाटील साहेब यांना विनंती करतोय की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या आपल्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय शीतलवाहिनी, त्याचबरोबर देवन्या देवी, त्याचबरोबर शिवांशिका आणि उपस्थित सर्व सन्मान्य ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्व माझे तरुण सहकारी, माता भगिनी, आज खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर नगर परिषदेच्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरे जात आहोत.
आणि ही ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये व्हावं यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी अकलूजकर म्हणून एक लढा उभा केला आणि जवळपास 43 दिवसाच्या साखळी उपोषणानंतर ह्या ग्रामपंचायतीचं रूपांतर आपण नगरपालिकेमध्ये करण्यामध्ये यश आलं. आणि तेव्हापासून आत्ता ही पहिलीच निवडणूक होती आणि ह्या मधल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून आपण आपल्या गावामध्ये जवळपास 60 कोटी रुपयाची विकास कामं करण्यामध्ये आपल्याला यश आलं. त्यामध्ये मी अधिकचा उल्लेख करणार नाही, कारण का तुम्हा सगळ्यांना माहीत आहे आपला प्रभाग क्रमांक 2 जो आहे, ह्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये आपण जवळपास 8 कोटी रुपयाचा विकास निधी ह्या गेल्या 4 वर्षामध्ये आणलेला आहे. मग त्यामध्ये रस्ते असतील, गटरींची समस्या असेल, शौचालयाची समस्या असेल, ह्या सगळ्यासाठी आपण जवळपास आपल्या फक्त एका प्रभागामध्ये 8 कोटी रुपये आणलेले आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास निधी आपल्या नेतृत्वाने आपल्याला दिलेला आहे. निश्चितप्रमाणे ह्या मधल्या 4 वर्षामध्ये आपल्या नगर परिषदेचं कामकाज हे प्रशासकीय कामकाज होतं, प्रशासनाच्या माध्यमातून प्रभारी होता, त्यामुळे त्यांच्यामार्फत ही सगळी कामकाज होत होतं. त्यामुळं माझ्या माता भगिनींच्या ज्या किरकोळ समस्या असतील, ज्यामध्ये गटरी स्वच्छ झाल्या नाहीत किंवा कचरा उचलला जात नाही, निश्चितप्रमाणे मला माहिती आहे की तुम्हाला काही प्रमाणात अडचण झाली असेल, परंतु आजपर्यंत आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी त्या नगर परिषदेमध्ये नव्हता आणि आत्ता ही निवडणूक लागलेली आहे, तर तुम्हाला एक संधी ह्या माध्यमातून मिळते की तुम्ही तुमच्या हक्काची माणसं तिथं पाठवली तर उद्या तुमच्या किरकोळ अडचणीला सुद्धा हे आम्ही सगळी मंडळी उभं राहणार आहोत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, आपण सगळी विजयदादांवर प्रेम करणारी मंडळी आहोत. आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून आपल्या गावात काय करायचं राहिले, एवढी मोठी मोठी जी सरकारी दालनं आहेत ते आदरणीय रणजितदादांच्या मोठेदादांच्या माध्यमातून आणली. DYSP कार्यालयासारखं कार्यालय आपल्याकडे आलं, RTO कार्यालय आलं, त्याचबरोबर बाकीची साधनं आपल्या अकलूजमध्ये आले. आज अकलूजमध्ये बाहेर गावून लोक येतात आणि मेडिकल हब एक मोठा आपल्या अकलूजमध्ये तयार झालेला आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात विकास झाला. जी लोकसंख्या आपल्या अकलूजची 10,000 होती ती आता कुठं 50-60 हजाराकडे गेलेली आहे. तर हा सगळा विकासाचाच विकास झाला म्हणून लोक इथं रहिवासाला लागली, लोक वाढली, त्यामुळं आज निश्चितप्रमाणे पाणी पुरवठा योजनेवर देखील ताण आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आदरणीय रणजितांच्या माध्यमातून आपण अमृत 2 मधून जवळपास 212 कोटी रुपयाची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे. ग्रामपंचायत असताना निश्चितप्रमाणे उन्हाळ्याच्या काळात 2-3 दिवसावर पाणी जायचं आणि त्याचं मुख्य कारण हे होतं की आपलं विजोरीचे जे तळ आहे त्या विजोरीच्या तळ्याला आपल्या केवळ फक्त 20च दिवसाचं पाणी साठवता येईल इतकं आपलं ती साठवण क्षमता होते. परंतु आता ही जी नवीन योजना आणलेली आहे ह्या योजनेतनं आपलं विजोरीचं तळ हे आता 60 ते 70 दिवसाचं पाणी स्टोअर करता येईल इतकं मोठं झालेलं आहे.
त्यामुळं भविष्यात आपल्याला प्रत्येक नागरिकाला त्याच्या त्याच्या घरामध्ये त्याच्या तुटीला रोज 135 लिटर पाणी देता येणार आहे. रोजच्या रोज प्रत्येक घरामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी देण्याची सोय आपल्या नेतृत्वाने करून दिलेली आहे. त्याचबरोबर अंडरग्राऊंड गटरसाठी 120 कोटी रुपये, रस्त्यांसाठी 120 कोटी रुपये, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावामध्ये निधी कशामुळे आला तर आपलं नेतृत्व सक्षम आहे, आपलं नेतृत्व निधी खेचून आणण्यासाठी सक्षम आहे, त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या गावामध्ये कामं झाली. अलीकडच्या काळात आपण जर बघितलं तर भूलथापा मारून, किरकोळ आमिष दाखवून, कुठं एखादं काहीतरी काम केलं, फिरायला घेऊन गेलं म्हणून काय आपण आपल्या मताला कुठं घाण ठेवू नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. तुम्ही सगळेजण कायमच मोठे दादांवर प्रेम करत आलात, मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करत आलात, अशाच प्रकारचं प्रेम इथून पुढच्या काळात देखील तुम्ही सगळ्यांनी द्यावं. निश्चितप्रमाणे तुमची जी काही समस्या असेल त्या सर्व समस्यांना आपण सगळे एकत्र मिळून उभा राहू. आणि अशाच प्रकारे येत्या 2 तारखेला आपल्या प्रभाग 2चे जे उमेदवार आहेत आदरणीय सचिनजी देशमुख आणि प्रियंका लखन गायकवाड ह्या दोन्ही उमेदवारांना आपण भरघोस मतदान करावं. त्याचबरोबर आपल्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते आदरणीय रेश्मा लालासाहेब आडगळे असे तिन्ही उमेदवारांना आपण मतदान करून भरघोस मतं द्यावी. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार आहेत मोहसिन भाई आणि संजय पाटोळे यांच्या वहिनी ह्यांना देखील प्रभाग 4 मधले जे मतदार आहेत त्यांनी मतदान करून निवडून द्यावं, अशाच प्रकारची इच्छा तुमच्या सगळ्यांकडनं व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.
धन्यवाद बाबा, आपण आपलं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला आम्हाला केलं. यानंतरची विनंती करतोय मी पराग गायकवाड यांना.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब व मित्र पक्षाच्या नगर परिषदेच्या.